समशेरपूर येथील काशाई माता मंदिर परिसर सुशोभीकरण कामासाठी आमदार किरण लहामटे यांच्याकडून आमदार निधीतून दहा लाख रुपयांची मदत. अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील ग्रामदैवत काशाई माता मंदिर जीर्णोद्धाराचे काम सध्या सुरू असून या कामासाठी आमदार किरण लहामटे यांनी वैयक्तिक रोख स्वरूपात एक लाख एक हजार रुपयांची भरीव देणगी दिली. यासाठी जीर्णोद्धार कमिटी सदस्य आणि समशेरपूर गावातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमदार किरण लहामटे यांचे विश्वासू सुनील उर्फ आप्पा दराडे व नवनाथ शेठ दराडे यांनी राजूर येथे जाऊन आमदार किरण लहामटे यांची प्रत्यक्ष भेट घेतली. यावेळी जीर्णोद्धार कमिटी आणि सुनील दराडे व नवनाथ दराडे यांनी मंदिर सुशोभीकरण कामासाठी अजून भरीव निधी देण्याची विनंती केली. यासाठी सुनील दराडे व नवनाथ दराडे यांनी सतत पाठपुरावा केला. या सर्व गोष्टी आणि गरज ओळखून अखेर आमदार किरण लहामटे यांनी आपल्या आमदार निधीतून काशाई माता मंदिर सुशोभीकरण कामासाठी दहा लाख रुपये निधीची तरतूद केली असून यासाठी आमदार किरण लहामटे यांनी सदर काम पाहण्यासाठी त्यांचा प्रतिनिधी पाठवून सदर कामाची प्राथमिक पाहणी केली. काम लवकरच सुरू होणार असून यासाठी ग्रामस्थांनी सदर कामासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. यानंतरच्या कामासाठी निधी कमी पडल्यास आर्थिक मदत करणार असल्याचे आमदार किरण लहामटे यांनी सांगितलं. याप्रसंगी युवा कार्यकर्ते सतीश साळवे, संदीप रामनाथ दराडे, प्रमोद चौधरी, संजय भोसले, शुभम सोनवणे, दशरथ जगताप, ऋषिकेश साळवे, अजय जगताप, निलेश जगताप, जितेंद्र सोनवणे, ऋषी सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या काशाई मातेचं जे मंदिर आहे, सर्व गावातील दानशूर व्यक्ती, देणगीदार यांच्या सहकार्यातून अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्तम पद्धतीने या ठिकाणी पार पडत आहे. तसेच या मंदिरासाठी भरपूर दानशूर लोकांनी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. यात प्रामुख्याने अकोले तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट श्री किरणजी लहामटे साहेब यांनी वर्गणी संदर्भात गेल्यानंतर त्यांनी या ठिकाणी एक लाख रुपयाचं रोख स्वरूपात मदत केली. तसेच त्याच दिवशी साहेबांनी शब्द दिला की मी तुम्हाला सुशोभीकरणासाठी देखील मदत करणार आहे. तर आज सुनील आप्पा यांच्या माध्यमातून या ठिकाणी इंजिनियर साहेब आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी जागेचं मोजमाप, या ठिकाणी जो प्लॅन वगैरे करायचा आहे तो घेतलेला आहे आणि मंदिर सुशोभीकरणासाठी आमदार साहेबांनी अतिशय जलद पद्धतीने दहा लाख रुपयाचा निधी जो आहे तो आपल्या काशाई माता मंदिराच्या सुशोभीकरणासाठी दिलेला आहे. तर या कामी आपल्या गावातील आमचे मोठे बंधू सुनील आप्पा दराडे, नवनाथ भाऊ, सचिनदादा दराडे यांनी सर्वांनी पाठपुरावा केला. वेळोवेळी त्यांच्याशी आम्ही फोनच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेटून त्यांच्या गाठीभेटी घेऊन मंदिराच्या संदर्भात कायम चर्चा केली. तर त्यांनी आम्हाला एकदम पॉझिटिव्ह अशा पद्धतीने शब्द दिला आणि तो शब्द देखील आप्पांनी, सुनील आप्पा दराडे यांनी पाळलेला आहे. त्यांचे काशाई माता मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार. तसेच डॉक्टर लहामटे साहेब यांचे देखील मनापासून खूप खूप आभार.